लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे, निकाल लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे. हमको पढ़ने दो. अरे मुलींना मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण.
वंदे मातरम. खाली डोकावर. वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम. विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय? छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती.
बोलो भारत माता की वंदे वंदे. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. मुलींना मोफत शिक्षण भेटलंच पाहिजे. कोण म्हणतं देत नाही? विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मुलींना मोफत शिक्षण मिळालंच पाहिजे, मुलींना मोफत शिक्षण मिळालंच पाहिजे. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती. Kulguru हमको पढ़ने दो, kulguru हमको पढ़ने दो. मातरम मातरम, kulguru हमको पढ़ने दो, kulguru हमको पढ़ने दो. बोलो भारत माता की. अरे निकाल वेळेत लागलेच पाहिजे. विद्यार्थ्यांना त्रास देणारा.
विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय? विद्यार्थ्यांना मानसिक छळ करणाऱ्या विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय?
भारत माता की.
चांगली सुरक्षित जागा जर विद्यापीठाने दिली नाही तर हे सर्व विद्यार्थी आज जाऊन मेन बिल्डिंग पाशी आंदोलन करतील, असा इशारा या ठिकाणी आज मी एबीव्हीपीच्या माध्यमातून विद्यापीठाला देतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या
विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनाकडनं विनंती आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शांतपणे कायदेशीर मार्गाने मागा, आम्ही तुमच्या सोबत आहे. परंतु कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाईलाज आहे, तुमच्या करिअरची नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नका.
फक्त मला मागण्या मांडण्याचं मांडायचं.
तुमच्या मागण्या मांडण्या मांडण्यासाठी तुम्हाला संधी दिली जाईल, तुमचं शिष्टमंडळ पुढे पाठवण्यात येईल, पण कायदा हातात घेऊ नका.
Kulguru हमको पढ़ने दो, कुलगुरू हमको पढ़ने दो, हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. कोण म्हणतंय देणार नाही? खाली बसा, खाली. तर विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार माजलेला सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. यामध्ये जर आपण बघितलं असेल, आजच्या तारखेला विद्यापीठामध्ये परीक्षा होऊन गेल्यानंतर ऐंशी ते शंभर दिवस उलटून गेलेले आहेत. अद्यापही पन्नास ते साठ टक्के कोर्सेसचे निकाल लागलेले नाही आहेत. नुसतं शिक्ष मान्य शिक्षण मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देण्याची जी काही तरतूद केलेली आहे, या विद्यापीठाच्या अंतर्गत जवळपास शंभर पेक्षा जास्त महाविद्यालय येतात. अद्यापही बहुतांश महाविद्यालयामध्ये या योजनेची अंमलबजावणी केल्या करण्यात आलेली नाहीये. आपण जर बघितलं, विद्यापीठाने एक नवीन करोडो रुपये खर्च करून एक सॉफ्टवेअर या ठिकाणी विकत घेतलं, परंतु ते सॉफ्टवेअर देखील पूर्णपणे निष्क्रिय ठरलेलं आहे. अजूनही निकाल वेळेत लागत नाहीये. अनेक विद्यार्थ्यांचे ज्यांचे निकाल लागलेत त्या निकालांमध्ये अबसेंट आलाय, त्या ठिकाणी रिझल्ट रिझर्व्ह आर आर अशा कॅटेगरीमध्ये तो निकाल लागलेला आहे. जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थ्यांचा निकाल सध्या आर आर कॅटेगरीमध्ये आहे. आपण जर बघितलं असेल, अनेक मागण्या घेऊन आम्ही वारंवार या ठिकाणी आंदोलन करतोय. इथे विद्यार्थ्यांना पेपर सुद्धा वेळेत मिळत नाही. मागच्या वेळी आम्ही घंटानाद आंदोलन या ठिकाणी केलं, विद्यापीठ कॅम्पसमध्ये जो पेपर तीन वाजता सुरू व्हायला पाहिजे होता तो चार आणि पाच वाजता, सहा वाजता विद्यार्थ्यांच्या हातात मिळतो. नेमकं विद्यापीठ करतं काय आहे? नेमकं इथं काय चाललंय? आम्हाला आमची अशी मागणी आहे. आम्ही आज या छात्रांचा उद्रेक घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, अरे फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनसाठी पाचशे पाचशे आठशे आठशे रुपये घेता. या ठिकाणी मेलवरती फोटोकॉपी मिळते, स्कॅन कॉपी मिळते.
बंद कर, बंद कर.
जी माहिती ही माहितीच्या अधिकाराच्या अधीन येते ती फोटोकॉपी जी शंभर रुपयाला द्यायला पाहिजे ते हे विद्यापीठ जवळपास पाचशे रुपयाला देत आहे. हे पैसे कुठे जात आहेत नेमके? या पैशांचं विद्यापीठ काय करतंय असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. अशा पद्धतीने विद्यापीठ विद्यापीठ हे विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यापीठ हे विद्यार्थ्यांच्या पैशातून चालू आहे. विद्यापीठ काय हे काय इथं अधिकारी पोसायला विद्यापीठ आहे का? या ठिकाणी तक्रार ऐकून घ्यायला कोणी नाही आहे. विद्यार्थ्यांचं सुविधा केंद्र हे सुरळीत चालू नाही आहे. या विद्यापीठामध्ये पूर्णपणे भोंगळ कारभार सुरू आहे असा आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे. जोपर्यंत कुलगुरू सर स्वतः खाली येत नाहीत, आमच्या मागण्या ऐकून घेत नाही आणि त्यावरती लेखी आम्हाला लेखी पाहिजे, नुसतं मौखिक आश्वासन नाही, लेखी आश्वासन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही या ठिकाणाहून एकही विद्यार्थी हलणार नाही असे या ठिकाणी मी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सांगतो.
अनघा जाधव, महानगर सहमंत्री. गेल्या कित्येक दिवसापासून शासनाकडून हे आलंय की बाबा मुलींना मोफत शिक्षण, जे टेक्निकल एज्युकेशन घेतात, पण अद्याप विद्यापीठात मी पण एम टेक करते इथं, पण अद्यापही ह्याची अंमलबजावणी झाली नाही. अरे सतरा सतरा मार्काच्या आउट ऑफ the syllabus तुम्ही क्वेश्चन टाकताय, अर्धा अर्धा तास एक एक तास लेट देतायत, हे चुकीचं आहे. आणि तो एकाच पेपरचे दोन दोनदा निकाल लागतायत आणि ज्या वेळेस पहिला निकाल लागतो तेव्हा मार्क्स वेगळे आणि नंतर तुम्ही फेल दाखवताय, हे कुठेतरी खूप गडबडीचं आहे. वारंवार आम्ही त्यांना निवेदनं देतोय, वारंवार आम्ही आंदोलनं करतोय, पण याच्यावरती कुणाचाच काही आम्हाला लेखी आजपर्यंत त्यांनी नीट दिलेलं नाहीये किंवा त्याच्यावर काही ऍक्शन घेतलेली.
मोबाईल सायलेंट करा. कोणाचा आला मोबाईल? मोबाईल कोणाचा? पोस्टर पोस्टर बसणार सारखं आम्हाला बोललं रे. पोस्टर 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 दिसू दे, पोस्टर दिसू दे हो पैलवाना.
शिक्षण भेटलंच पाहिजे. कोण म्हणताय देणार?
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं जे आहे सोलापूर विद्यापीठामध्ये जे आहे विविध मागण्यांसाठी
विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
गाडी कोणाकडे? गाडी पाणी आणायला.
ओम ये इकडे. इकडे उभं राहतो. अनघा ये.
बोलो बोलो.
विद्यार्थिनींना घ्या दोन.
नताशा निवड.
यश.
नताशा इथे.
सगळं सांगणार आहे, चिंता करू नका.
एक मिनिट, एक मिनिट, बाजूला बाजूला.
नमस्कार. व आपण सगळ्यांना जो एक तासभर बाहेर उन्हामध्ये थांबायला लागलं त्याच्याबरोबर दिलगिरी, कारण आपल्या नेत्यांनी जे सांगितलं की महाविद्यालयात जायला पाहिजे आणि त्या पद्धतीचंच महाविद्यालयात नव्हतो, मंद्रुपच्या एका महाविद्यालयामध्ये कार्यक्रमामध्ये होतो आणि तिथून बाहेर पडल्यानंतर मला वाटते संगवेचा फोन आला, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तशा प्रकारचे निर्देश देण्यात आले.
तिकडं बरोबर तुम्ही घ्या आले.
त्यामुळं त्या त्या संदर्भात डेफिनेटली मला अगोदरच तुम्ही सावलीमध्ये यायला होतं, परंतु मे बी प्रशासनाचा काही भाग म्हणून त्यांनी थांबवलं असेल, त्याबद्दल दिलगिरी. या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मला वाटते परवाच माझ्याकडे आलेल्या आहेत, ईमेलवरती आलेल्या आहेत, हार्ड कॉपी आलेली आहे. यामध्ये यामधल्या बऱ्याच गोष्टी मोर स्पेसिफिकली जो कन्सर्न आपला आहे आणि तो विद्यापीठाचाही आहे, तो म्हणजे परीक्षाचे निकाल.
आजचा आपण स्टेटस बघितला तर जवळजवळ सत्तर टक्केपेक्षा जास्त रिझल्ट डिक्लेअर झालेत आज सकाळपर्यंत. त्याच्यामध्ये ओ एस एम पद्धती असेल, नॉन ओ एस एम पद्धतीमध्ये काही त्रुटी आढळून आल्या, त्याच्यामुळे रिझल्ट प्रोसेस व्हायला वेळ लागतो किंवा मार्क पिकअप करायला वेळ लागतो. आणि शक्यतो या रिझल्टमध्ये कमीत कमी चुका असाव्यात. मी असं कधीच म्हणणार नाही की पूर्णपणे चुका विरहित असणं, असं होणं शक्य नाही, कमीत कमी. आणि तशा पद्धतीचे रिझल्ट मला वाटतं आता आज सकाळपर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर टक्केपेक्षा पुढे लागले. काही रिझल्ट डेफिनेटली साठ पासष्ट दिवसापेक्षा पुढे गेलेले आहेत, काही शंभर दिवस स्पेसिफिकली लॉचे रिझल्ट आहेत ते शंभर दिवस पुढे गेलेत, कारण त्याला असेसमेंट आमच्याकडून झालेली नाही आणि त्याला त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न त्या त्या महाविद्यालयाला वारंवार फॉलोअप करून मला वाटते आजच्या तारखेला सुद्धा साधारणतः आठशे आन्सरशीट अजून असेस व्हायच्या बाकी आहे. त्यामुळे तो एक फक्त उशिरा झाला. बाकी बी सी ए आणि प्रोफेशनलचे जे प्रोग्राम्स आहेत त्यांची परीक्षेचा शेवटचा दिवस होऊन आज पंचेचाळीस असून पंचेचाळीस दिवस व्हायचे आहे, त्यामुळे तो रिझल्ट लवकरच लागेल. विद्यापीठाने जे टाइमटेबल अनाऊन्स केले, ड्राफ्ट टाइमटेबल अनाऊन्स केलं आहे आणि त्या दृष्टीने ती डेट आपण पाळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि परीक्षेचे फॉर्म लवकरच सुरू होतील, ते आपण सगळ्यांनी लवकरात लवकर भरावे. आमचा प्रयत्न नेहमी असाच राहील की विद्यार्थ्यांना कमीत कमी त्रास झाला पाहिजे, कारण आम्ही विद्यार्थ्यांसाठी आहोत आणि विद्यार्थी विद्यापीठासाठी आहे. त्यामुळे एक दुसऱ्यासाठी जर मदत काम नाही केलं तर मग आम्ही कशासाठी आहोत. त्यामुळे परीक्षेच्या बाबतीत आम्ही सतर्क डेफिनेटली आहे. आणि त्याच्यामध्ये जो आम्हाला प्रॉब्लेम येतात ते आम्ही तीन ते चार सॉफ्टवेअर पूर्वी जे होते ते आता एकत्र एका सॉफ्टवेअरमध्ये आणल्यामुळे बरेचसे इश्यूज क्रिएट होतात. पूर्वीचा डेटा जोपर्यंत पूल होत नाही नवीन सॉफ्टवेअरमध्ये तोपर्यंत तुमचे बॅकलॉग्स आणि बाकीच्या गोष्टी क्लिअर होत नाहीत आणि ते जर क्लिअर नाही झालं तर तुमचे ई टी के टी किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आर आरमध्ये दाखवल्या जातात आणि त्यामुळे मला वाटते बरेचसे तुम्हाला आर आरमध्ये रिझल्ट दिसतात. परंतु तो प्रश्नही अगदी लवकरात लवकर आपण सोडवणार आहोत. दुसरा, स्पेसिफिकली मुलींना मोफत शिक्षण या संदर्भात मला वाटते सप्टेंबरमध्ये कंप्लेंट आलेली होती. त्या कंप्लेंटसाठी आम्ही कमिटी बसवली आणि त्याच्यानंतर त्या कमिटीनं फक्त एकाच कॉलेजचे कंप्लेंट असून आम्ही तिथे पाठवली नव्हती, तर सर्व कॉलेजेसमध्ये फ्लाईंग स्क्वॉड पद्धतीने ही कमिटी जाऊन आली आणि आम्हाला तशा प्रकारचं कुठेही निदर्शनास आलं नाही की तिथे फी घेतलेली आहे. परंतु जर महाविद्यालय घेत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाकडे तशा प्रकारचे लेखी कंप्लेंट जर दिली तर त्याच्यावरती आपण कडक कारवाई करू, कारण सरकारचे निर्देश तसेच अगदी क्लिअर कट निर्देश आहे की मुलींच्याकडून फी घ्यायची नाही, ती प्रोफेशनलची असेल किंवा तुमच्या कन्व्हेन्शनल कोर्सेसची असेल आणि ती अंमलबजावणी मला वाटते या विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयामध्ये सुद्धा लागू लागू आहे. फक्त एक केस कुठेतरी आलेली होती, ती केस सुद्धा आपण शॉर्ट आउट झालेली आहे.
नाही सर, कॅम्पसमधल्या इथे पण फी घेतली जाते. आता ही विद्यार्थिनी कॅम्पसमध्ये शिकते, कॅम्पसमध्ये पण फी घेतली जाते टेक्निकल कोर्सेसला, जे प्रोफेशनल.
नाही नाही कॅम्पसमध्ये मला नाही वाटत घेतलेली असेल, त्याची चौकशी आपण करू.
वोट वोट
सर, ती आपण चौकशी डेफिनेटली करू, कारण कॅम्पसमधली घेतलेली असेल याचं कारण असं आहे की आपले कॅम्पसमधले काही प्रोग्राम्स हे तुमच्या समाज कल्याणच्या वेब लिस्टमध्ये इन्क्लूड नाहीत. त्याचं कारण असं आहे की गव्हर्नमेंट असं म्हणतं की हे कोर्सेस अप्रूव्ड नाही आहेत, परंतु विद्यापीठाला कुठलेही अप्रुव्हल घ्यायची गरज पडत नाही. विद्यापीठ स्वायत्त असल्यामुळे आम्ही ते कोर्सेस चालू करून यू जी सीला ते कळवलं जातं. फॉर्च्युनेटली या वर्षापासून आपले जेवढे काही कोर्सेस संकुलामध्ये असतील ते सगळे कोर्सेसला समाज कल्याणची स्कॉलरशिप लागू होईल. त्यामुळे तिथे आता तुम्हाला फी करण्याची काही गरज पडणार नाही. गेल्या वर्षी मला वाटते जवळजवळ पंच्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांना ते फी भरावी लागलेली नाही. आपल्याकडे ते प्रोव्हिजन आहे की फॉर्म भरून घ्यायचे आणि समाज कल्याण पाठवायचे. काही कोर्सेसला त्याच्या अगोदर जे मान्यता नव्हती त्यामुळे तिथे फी घेतलेल्या गेले असतील, त्याची आपण चौकशी करू.
सर सर विनामूल्य कशासाठी आलता?
परंतु या वर्षापासून
अ, मु- मुलींना विनामूल्य फी कशासाठी आलता? एका मुलीला दहा हजार रुपये फी भरावं लागलं ह्यासाठी तिनं आत्महत्या केलं. पण आमच्याकडून अजून डेव्हलपमेंटच्या अंडर दहा हजार रुपये फी भरवलं जातं. सो त्यासाठी हा दहा हजार डेव्हलपमेंटच्या अंडर.
कॉलेजेसमध्ये
युनिव्हर्सिटी स्टेशनरी फी पण घेतली आमच्याकडून विथ त्याची.
आणि त्याला रिसिप्ट पण दिलं नाही.
आता नाही नाही
स्टेशनरीचे पैसे नाही भरले की बाहेर काढलं जातं दोन दोन लेक्चर.
नाही, आता हे जनरल ऍड्रेस आहे, याच्यानंतर आपण शिष्टमंडळ जेव्हा घेऊन जाऊ तेव्हा नीट बोलू आपण.
आता आता आपण जे बोलतात हे तुम्ही आपण जे बोलतात ते जोपर्यंत जोपर्यंत आमच्याकडे कुठलीही लेखी तक्रार येत नाही तोपर्यंत आम्हाला काही ऍक्शन घेता येत
नाही सर, आमच्याकडे कॉलेजेसची नाव आहे, कॉलेजची नाव आहे, लेखी देणार सर, लेखी देणार, लेखी देऊ.
नाही. लेखी कंप्लेंट द्या, आपण त्याची चौकशी करू आणि त्याच्यावरती ऍक्शन घेऊ. परंतु जोपर्यंत आम्हाला लेखी काय ते फक्त एका सब्जेक्टमध्ये तसा प्रॉब्लेम आहे लॉच्या बीटेकला बीटेकचा शेवटचा पेपर आणि आजचा दिवस पंचेचाळीस दिवस आज होत आहे. पीसीएस सुद्धा प्रोफेशनलचे प्रोफे मी ते सांगितलं मगाशी अगदी क्लिअर सांगितलं की प्रोफेशनल कोर्सेसच्या परीक्षा आपल्या उशिरा झाल्या आणि त्याचे रिझल्ट आपण पन्नास पंचावन्न दिवस
सर आणि पेपर आमचे सर सर तुम्ही म्हणताय की आता येणाऱ्या पेपरची तुम्ही फॉर्म भरा.
सर सर साठ दिवस झालेत प्रोफेशनलचे पेपर होऊन पण
गेल्या वेळी आमचे पेपर नोव्हेंबरमध्ये रिसाईज झालते घ्यायच्या
हो
एकतीस जानेवारीला शेवटचा पेपर संपलाय.
आणि ते पेपर झाले जानेवारीमध्ये. सर आता.
प्रोफेशनलचा एकतीस जानेवारीला शेवटचा पेपर संपलाय. आज सत्तावन्न दिवस झाले सर, पंचेचाळीस दिवसाच्या पुढे गेले.
तेच म्हणतोय ते आता
नाही नाही, एक आहे, यात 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 असं करावं लागेल की जे निकाल पण.
आता हे रिझल्ट पुढच्या साधारणतः एक दहा दिवसामध्ये कंप्लीट होतील. त्याच्या त्या मेसविषयी आपण ही तिसरं टेंडर आहे मेससाठीचं, त्या तिसरं टेंडर आता कालच आम्ही ते फायनल केलंय. पण त्याच्यामध्ये त्या मेसला ग्राहक मिळाले पाहिजेत, कारण आमच्याकडले विद्यार्थी मेसमधलं जेवण घ्यायला तेवढे उत्सुक नाहीत. मे बी काही कारण असतील, त्याचे कारण आम्ही शोधू, परंतु त्याच्यावरती पर्याय आपला काढावंच लागेल. कॅन्टीनची व्यवस्था सुद्धा त्याच पद्धतीनं थोडी थांबलेली होती किंवा तशा पद्धतीचं चांगलं जेवण खाद्य मिळत नाहीत म्हणून आपण ते थांबवलं होतं. आता परत कॅन्टीन आपलं व्यवस्थित सुरू झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आटोकाट करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही तुमच्यासाठी आहोत, त्यामुळे आम्हाला हे करावंच लागेल, आम्ही ते करतो. Thank you.